Ready, ever ready. Packaging, camera mount, bag, shoes, riding pants, jacket आणि आपली परी एव्हर रेडी. आता जर्नी आपली चालू झालेली आहे. सॉरी, जर्नी अशी स्टार्ट करतोय की पॅकेजिंग केलं नाही, काय नाही, काय नाही, पॅकेजिंगचा व्हिडिओ केलं नाही, काय नाही, डायरेक्टच Bike राईडला डायरेक्ट स्टार्ट झाला आहे आपला. बघायचं पुढं काय काय आणि अडचणी येतात काय नाही. आपल्या लाईफमधली पहिली लॉंग राईड आहे जी आपण स्टेट बदलून बाहेर चाललो आहे. डायरेक्ट मोठा घास, डायरेक्ट मोठा घास आणि जरा लईच मोठा घास, हलका फुलका पण नाही, लईच मोठा घास आहे. पण असू दे, ह्याच्यात तर खरी मज्जा आहे. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन संगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा. काय मस्त वातावरण आहे, एकदम कूल. त्याच्यामध्ये आपली गाडी निवांत चालू आहे. घाट परिसर मस्तपैकी, घाट परिसर एक नंबर वाटते. वातावरण झकास आहे एकदम वनटास. आपल्याला जरा शूजमुळं जरा प्रॉब्लेम यायला लागला आहे, कारण पहिल्यांदा आपण riding शूज घातला आहे, त्याच्यामुळं जरा गिअर पाडायला कमी जास्त करायला त्रास होतो. गिअर पाडताना व्यवस्थित पडतात, थर्डमधनं फोर्थमध्ये व्यवस्थित पडत्या, फोर्थमधनं फिफ्थमध्ये व्यवस्थित पडत्या. फक्त कमी करताना ना गिअर कमी केल्यानंतर पाय वरती येत नाही, तसंच राहतंय. असा विषय आहे. जरा प्रॉब्लेम आहे, जरा प्रॉब्लेमॅटिक व्हायला लागलं आहे, पण एवढं काय नाही.
मला वाटतंय जसं घेरबद्दल व्हायला लागले तसं ब्रेकबद्दल पण होत असणार आहे. पाठीमागचा ब्रेक लागून राहत असणार आहे कदाचित, मला शूजच्या वजनामुळे ते लक्षात येत नाही. काय वातावरण आहे रे, मस्त वातावरण आहे एकदम. असं काय आता बोलायचं, पाऊस, मला बोलायला शब्द नाहीत, असं वातावरण आहे इकडं. मन असं तृप्त करणार. सगळीकडे हिरवळ पसरल्या, हिरवळीशिवाय जिंदगीत काय नाही. वातावरण एवढं कूल झाले नाही, जरा ह्युमिडिटी आहे, नाही असं नाही, जरा टेम्परेचर आहे, पण वातावरण थंड आहे, मस्त आहे वातावरण. रोजचं जे वातावरण असतं त्याच्यापेक्षा टेम्परेचर लो आहे जरा. आणि आपल्या जॅकेटमध्ये पण जरा असं कम्फर्टेबल फील व्हायला लागले आत्ता. असं काय हे नाही, जास्त असं तापत नाही वगैरे. थांबलो की लय घामच येतोय लय, वलं वलं चिंब असं होते यायला. आपण आता मस्तपैकी फिरत फिरत जायचं आहे, डायरेक्ट नाही जायचं. आता पहिला स्टॉप आता कोरेगाव. कोरेगावमध्ये मित्र आहे, मित्राला भेटायचं मस्तपैकी. मित्राला भेटून झालं की तिथून परत वाई, वाईत एक स्टॉप घ्यायचा, तिथून डायरेक्ट पुणे. पुण्यामध्ये पहिले फर्स्ट स्टे करायचा, फर्स्ट डे फर्स्ट स्टे. मित्र आहेत जॉबला, तिथं त्यांच्या रूमवरती मस्तपैकी आराम करायचा आणि उद्या पहाटे निघायचं. उद्या पहाटे निघायचं आणि डायरेक्ट मग ujjainला स्टॉप घ्यायचा. रात्री 11-12पर्यंत आपण पोहोचून ujjainला, असा अंदाज आहे. पुण्यामधून जवळपास ujjain 600 किलोमीटरच्या आसपास आहे काहीतरी, 630-620 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. असा कसा वेळ येतोय माहीत नाही तुम्हाला, कारण मी काय चेक वगैरे काय सुद्धा केलेलं नाही, कॅमेरा चेक केला नाही, अँगल चेक केला नाही, काय नाही. हेल्मेट घेतलं, बॅग घेतली, पॅक केली आणि निघालो डायरेक्ट ujjain महाकाल. असं वाटायला लागलं महाकालचा बोलावा खरोखरच आला आहे, कारण महाकालला जाणं एक स्वप्न होतं. <laughs> चक्क बाईकवरनं चाललोय, अजून काय पाहिजे आयुष्यात? यायला मजा ही मजा.
मंडळी, एकदा हा नजारा बघूनच घ्या तुम्ही. झकास ढग बघा, काय वाईट वाईट क्लायमेट आहे रे बाबा. कूल, एकदम असं शांत थंड आणि मस्त वातावरण आहे. 23 BH. अरे भारत पासिंग MT-15 आहे. बेस्ट रे भाऊ. अजून किती किलोमीटर राहिले? जवळपास 29 किलोमीटर आहे कोरेगाव. रोड पण झकास आहे, क्लायमॅट त्याच्यापेक्षा डबल झकास आहे. <laughs> कुठेतरी पाऊस पडलाय. मागं पुसेसावळीच्या पुढं बाहेर निघाल्यानंतर एक बारकं गाव लागलं, कुठलं होतं कोणास ठाऊक, नक्की नाव माहीत नाही मला, पण तिथं पाऊस भरपूर होता. आणि तिथून पुढं आल्यानंतर कॅमेरा सेट केला मी. कॅमेरा आपला कॅमेरा कवर नसल्यामुळं वॉटरमध्ये चालत नाही. DJ Action 2 हा वॉटरमध्ये चालत नाही. वॉटरप्रूफ आहे फक्त कॅमेरा. कॉल उमेश हत्तेकर आत्ता नाही मी ॲक्सेप्ट करू शकत, सॉरी. ये आता एक 5 मिनटापूर्वी मी चेक केलं, पण मला काय कम्फर्टेबल व्ह्यू वाटत नव्हता, त्याच्यामुळं मी आता व्ह्यू जरा चेंज केला, जरा कॅमेरा माउंट जरा खाली करून घेतला आहे. बघू आता कसा व्ह्यू येतोय, कॅप्चर होतोय. तुम्हाला जर व्ह्यू ॲक्युरेट येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे काही चेंज करता येत असतील तर अजून करू आपण, एक्स्ट्रा अमाऊंट खरेदी करू. ठीक आहे, यहाँ से हमें लेफ्ट लेना है. ओके, आईच्या गावात खंडोबा. अरे कुठे येतोय? वेव कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा. शपथ, एकदम मस्त व्ह्यू आहे. वातावरण चांगलं असलं ना आणि त्याच्यात डोंगर हिरवे झाल्यात, बाकी काय लागत नाही. च्यायला मजा आहे मजा.
आपण आहे ट्रेडर. चायला मजे मजे
क्या बोला तूने?
माना देईल दवा राहील. चायला मजे मजे. एक नंबर. आपल्याला 8 किलोमीटरवरून राईट मारायचा आहे कोरेगावला जाण्यासाठी, नाहीतर स्ट्रेट समोर सातारा लागतोय आपल्याला. अरे मेन हायवेला स्पीड ब्रेकर भरपूर आहेत बाबा ह्या रोडला. हा जो तासगावमधून जुना सातारा रोड आहे ना, याला भरपूर स्पीड ब्रेकर आहेत, भरपूर म्हणजे काय बोलायचं आता. जर 10 किलोमीटरला ॲव्हरेजली स्पीड ब्रेकर आणि गाव हा आहेच. आणि ह्या रोडचा एक हिस्ट्री आहे की ह्या रोड म्हणजे हा रोड बनवताना नाही ह्याचं वर्ल्ड रेकॉर्ड बनलेला आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे ह्याचं, की 49 पॉईंट काहीतरी वर असं किलोमीटर 24 तासाच्या आत रोड हा बनवला आणि हे एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे, not a joke. अरे पाऊस आहे समोर, इकडं पाऊस आहे सगळीकडे, असाच पाऊस सुरू आहे, डोंगर रांग पकडून असा चालू आहे सगळीकडे. आणि ह्या डोंगरावरती काय वेगळंच, इथं ऊन पडले चक्क. अरे इथं पाऊस पडून उघडला आहे, जास्त असा नाही, किंचित थोडाफार पडलेला आहे, उघडला आहे, थोडंफार ओलं राहिलेलं आहे. आणि तिकडं काय वेगळाच प्रकरण काहीतरी चालू दिसतंय. तिकडे ऊन कसं काय आहे?
अपने साथ मत जोड़िए हमको, अलग है, हमको आता है।